सर्व सेवक सेविका एवं बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार. लोक मार्गात अडथळे निर्माण करतील. अडथळे निर्माण करणाऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, कारण त्यांना रोखण्याच्या प्रयत्नात तुम्ही तुमचा अमूल्य वेळ वाया घालवाल. स्वतःला सुरक्षित ठेवत पुढे जात राहावे लागेल. वाटेत काटा आला तर तो काटा काढा आणि पुढे जा. वाटेत काटा कोणी लावला ते शोधू नका. या मार्गावर चालत असताना जर तुमच्या पायाला रक्तस्राव झाल्यास पट्टी बांधा आणि पुढे जा. पायाला रक्तस्राव झाल्यामुळे त्या व्यक्तीबद्दल कधीही वाईट विचार करू नका. जर तुम्ही वाईट विचार केला तर तुमचे मौल्यवान वेळ वाया घालल, कारण अनेक लोक या मार्गात अडथळे निर्माण करतील. त्याच्यासाठी एक एक दिवस जर तुमच्या वाया घालवला तर तुमच्या आयुष्य कधी निघून जाईल ते तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे पुढे जात राहावे लागेल. लक्षात ठेवा, अडचणी हे मार्गातील अडथळे नसून तो एक मार्गातील भाग आहे. अडचणी तुम्हाला सामर्थ्यवान बनवतात, म्हणून या मार्गावरील खडे आणि दगडांना घाबरू नका. हळूहळू तुम्हाला दिसेल की जे पूर्वी खडे आणि दगड डंकत होते ते आता डंकत नाही, कारण तुमचे पाय पूर्वीपेक्षा मजबूत झालेले आहे. या भक्कम पायाने तुम्ही या मार्गावर सहज प्रवास सुरू करू शकता. म्हणून ज्यांनी तुम्हाला मजबूत केले त्या सर्वांचे आभार माना. माझा विश्वास माझ्या रस्त्यावर विश्वास नाही. मी ज्या मार्गातून जातो त्या मार्गातूनच रस्ता तयार होतो. हा माझा अहंकार म्हणून घेऊ नका, हा माझा आत्मविश्वास आहे. मी पडतो, मी पुन्हा उठतो, मी पुन्हा पडतो, मी पुन्हा उठतो. हजार वेळा पडल्यानंतर सुद्धा मी पुन्हा उठतो. प्रत्येक वेळी याच विश्वासाने उठतो. शेवटी विजय माझाच होणार, शेवटी विजय माझाच होणार. नमस्कार.